हाऊसवाईफ नव्हे, होममेकर. कथा संकल्पना Bhushan Wani, लेखन Mohini Medhekar. कथा screen time ते बुक टाईम. वैष्णवी अगदी आनंदात होती. उद्या तिला नववा महिना लागणार होता आणि तिची पेड लीव्हही सुरू होणार होती. ती आणि तिचा नवरा वैभव दोघंही आय टीमध्ये होते. वैष्णवी अशी अवघडलेली असताना तिच्यासाठी काय करू नि काय नको असं वैभवला आणि तिच्या सासू सासऱ्यांना झालं होतं. अकरा वर्ष सलग नोकरी केल्यावर वैष्णवीनं होणाऱ्या बाळासाठी करिअरमधून किमान तीन ते चार वर्षांचा ब्रेक घेण्याचं ठरवलं होतं. तिनं ठरवून होममेकर होण्याचा निर्णय घेतला होता. तिच्या या निर्णयाचं वैभवला आणि त्याच्या घरच्यांना विशेष अप्रूप होतं. त्यामुळे वैभवनं दोन तीन दिवस सुट्टी काढली होती. वैष्णवी, हे बघ, तुला घरी राहण्याची सवय नाहीये, त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस वेगळं वाटेल, पण घरी तुझा वेळ मस्त जावा यासाठी जे काही करता येईल ते आपण करूया. बाळ झालं की तशीही फुरसत मिळणार नाही. हा महिनाभर मस्त एन्जॉय कर. मी तर म्हणेन की तुझा फोनही जुना झालाय, मस्त नवीन फोन घेऊया, वैभव म्हणाला. हो, फोन तर घेच तिला, पण मी काय म्हणतो, हल्ली ते नवीन चांगले मोठे टी व्ही आलेत बघ. आपला टी व्हीही बदलायला आलाय. एखादा मस्त मोठ्या स्क्रीनचा टी व्ही घेऊया, म्हणजे उद्या बाळाच्या डोळ्यांनाही त्रास नको, काय? सासरे आपली टी व्हीची डिमांड पुढे रेटत म्हणाले. इतका वेळ मोबाईलच्या स्क्रीनमध्ये गुंतलेल्या सासूबाईंनी हे सगळं बोलणं मिस्ड केलं होतं. त्यामध्येच म्हणाल्या, वैष्णवी, तू घरी आहेस तर तुझ्याकडून सगळं शिकून घेणार आहे बघ. माझ्या सगळ्या मैत्रिणींची फेसबुक आणि इंस्टाग्रामवर अकाउंट्स आहेत, मलाही काढून दे हां. आणि ते रील्स का काय असतं ते कसं करायचं तेही सांग नक्की. वैष्णवी शांतपणे सगळ्यांचं बोलणं ऐकून घेत होती. या तिघांच्या बोलण्यातून तिला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली, ती म्हणजे तिच्यासह घरातल्या सगळ्यांच्या जीवनाचा screen time हा जणू अविभाज्य घटक होऊन गेला होता. कुणाला नवीन फोन घ्यायचा होता तर कुणाला टी व्ही, तर कुणाला बाकी मैत्रिणी सोशल मीडियावर सक्रिय आहेत म्हणून ते करून बघायचं होतं. ती शांतपणे म्हणाली, मलाही तुम्हाला तिघांना एक सरप्राईज द्यायचंय. तुम्हाला एके ठिकाणी घेऊन जायचंय. अरे वा, बाळाचं शॉपिंग करायचं डोक्यात आहे का तुझ्या? तू फक्त सांग कुठल्या मॉलमध्ये जायचं, आपण लगेच जाऊया. वैभव तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत म्हणाला. नाही नाही, शॉपिंग नाही, दुसरी एक गंमत आहे. पण आत्ता दुपारचे तीन वाजलेत, आपण चारपर्यंत जाऊया. तोपर्यंत मी थोडा पेपर वाचते. अगं पेपर कुठे वाचतेस, डोळ्यांना त्रास होईल. त्यापेक्षा आराम कर थोडा. चारला जायचंय ना, माझी ती वेब सिरीज बघून होईल तोवर नेटफ्लिक्सवर. शेवटचाच एपिसोड सुरू आहे.
वैष्णवीचा एकही शब्द खाली पडू द्यायचा नाही हे सगळ्यांनी ठरवलं असल्यानं बरोबर चार वाजता सगळे कारमध्ये बसले. घरापासून अवघं एखादा किलोमीटर जात नाहीत तेच वैष्णवीनं एका अरुंद गल्लीत कार वळवायला सांगितली. तिथून जरा आत गेल्यावर एक प्रशस्त सभागृह लागलं. त्याला जोडूनच एक छोटेखानी मैदान आणि बाजूला बॅडमिंटन हॉल होता. अरेच्चा, हे कुठे आलो आपण? या गल्लीत कधी येणं होत नाही, सासूबाई म्हणाल्या. हो ना, मला खूप दिवसांपासून यायचं होतं इथे, आज योग आला, वैष्णवी म्हणाली. अगं पण आत्ता दुपारचे चार वाजलेत, इथे काय करायचं आपण? वैभव काहीसा अस्वस्थ होत म्हणाला. काहीच न सुचून मग कारमध्ये बसल्या बसल्याच त्यानं खिशातून आपला मोबाईल काढून तो स्क्रोल करायला लागला. तुम्ही उतरा तर खरं कारमधून, इथेच मागच्या बाजूला आहे ते सरप्राईज. दुपारच्या वेळेला ही कुठे घेऊन आलीये असे वैभवच्या चेहऱ्यावर काहीसे त्राग्याचे भाव होते. त्यांनी मागे जाऊन पाहिलं तर तिथे एक छोटी पाटी होती आणि एक दार होतं. त्या पाटीवर लिहिलं होतं, अक्षर ग्रंथालय. ग्रंथालय, लायब्ररी? सगळ्यांनी चमकून वैष्णवीकडे बघितलं. हो, मला लायब्ररी लावायची. अगं पण आपल्याकडे किंडल आहे, तुला पाहिजे ती इंग्लिश पुस्तकं तू किंडलवर घेऊ शकतेस विकत. मराठी पुस्तकं पाहिजे असतील तर ऑनलाईन मागवू. लायब्ररी हल्ली कोण लावतं? मला बाकीच्यांशी काही देणं घेणं नाहीये, मला लावायची. तूच म्हणालेलास ना तुझ्या मनासारखं करू म्हणून. आणि मी तुम्हा तिघांना इथे घेऊन आलीये कारण मला असं मनापासून वाटतंय की तुम्हीही लायब्ररीची मेंबरशिप घ्यावी. वाटल्यास आपण चौघात मिळून दोन कार्ड्स घेऊ. अगं पण आता आम्हाला डोळ्यांनी जरा. वैष्णवीचे सासरे पळवाट काढता येतेय का याचा अंदाज घेत म्हणाले. बाबा, मोबाईल बघताच की तुम्ही. व्हॉट्सॲपवरचा एकही मेसेज तुमचा कधी चुकत नाही. त्यामुळे पुस्तकं तर तुम्ही एरवीच वाचाल. मला आठवतंय, आमचं नवीन लग्न झालेलं तेव्हा तुम्हाला आणि आईलाही वाचनाची किती आवड होती. गेल्या आठ एक वर्षात स्मार्टफोन हातात आल्यापासून तुम्ही वाचन पूर्णच सोडून दिलंय. वैष्णवीचं बोलणं हातानं थांबवत वैभव म्हणाला, तुझा नेमका पॉइंट काय आहे वैष्णवी? हे बघ, तू ही अशी अवघडलेली आहेस. कोणत्याही दिवशी आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागू शकतं. त्यामुळे आत्ता आपण इथे येऊन लायब्ररी लावण्याविषयी का चर्चा करतोय मला काही कळत नाहीये. कारण मला बाळ घेऊन आपल्या घरी येताना त्याचे आई-बाबा आणि आजी-आजोबा त्याच्या येण्यानं मनापासून आनंदी आहेत हा क्षण टिपायचा आहे. सगळेजण बाळासाठी आतुर आहेत आणि मुख्य म्हणजे सगळ्यांकडे बाळासाठी द्यायला वेळ आहे हे बघायचंय.
म्हणजे काय? अगं आम्ही दोघंही रिटायर्ड आहोत, बाळासाठी वेळच वेळ आहे की. नाही आई, तुम्ही दोघं काय आणि आम्ही दोघं काय. आपल्या सगळ्यांना आज सर्वाधिक प्रिय काही झालं असेल तर तो आपला screen time. मग तो मोबाईलवरचा असो की टी व्ही लॅपटॉपवरचा. गेल्या कितीतरी दिवसात फोन बाजूला ठेवून मनमोकळ्या गप्पा मारलेल्या, पत्ते खेळत रात्री जागवलेल्या मला आठवत सुद्धा नाहीये. आपण सगळे व्हर्च्युअल जगात इतके रमलोय की प्रत्यक्ष जगणंच जणू आपण विसरून गेलोय. सॉरी, पण मला बाळाला अशा वातावरणात आणायचं नाहीये. आपण असेच राहिलो तर आपण त्यालाही स्क्रीन ॲडिक्ट करून टाकू आपल्यासारखं. वैष्णवी असं काही म्हणेल हे त्या तिघांना अगदीच अनपेक्षित होतं. पण तरी तिच्या बोलण्यात पॉइंट होताच. त्यामुळे काही क्षण सगळे अगदी शांत झाले. सुनबाई, पटतंय तुझं म्हणणं, पण मग लायब्ररी लावून आपला screen time कमी होईल असं वाटतंय का तुला? हो, म्हणजे अशी शंभर टक्के खात्री देता येणार नाही, कारण आपलं मोबाईलचं व्यसनही तसं जुनाट झालंय आता, किमान आठ दहा वर्षांचं. त्यामुळे आज लायब्ररी लावली की उद्यापासून आपण मोबाईल बाजूला ठेवून पुस्तकांच्या विश्वात रममाण होऊ असं म्हणणं दिवास्वप्न ठरेल. पण या निमित्तानं छोटीशी सुरुवात तर करून पाहूया. वैष्णवी म्हणत होती तसं त्यांनी चौघात मिळून लायब्ररीच्या दोन मेंबरशिप घेतल्या. त्यामुळे त्यांना दरवेळी एकूण चार पुस्तकं मिळणार होती, ज्याची मुदत प्रत्येकी पंधरवड्याची असणार होती. शिवाय ही खूप जुनी ख्यातनाम अशी लायब्ररी असल्यानं तिची फी देखील तीन महिन्यांची मिळून शंभर एक रुपये इतकी कमी होती. दुसरीकडे मराठी इंग्रजी उत्तमोत्तम पुस्तकांचा जणू खजिनाच होता इथे. बाकी लायब्ररीतली ती जुनी पुस्तकांची कपाटं बघताना त्या चौघांनाही त्यांच्याही नकळत नॉस्टॅल्जिक व्हायला झालं. बाबांनी त्यांच्या आवडीची शिवाजी सावंतांची एक ऐतिहासिक कादंबरी घेतली. आईनी गौरी देशपांडेंचा एक कथासंग्रह घेतला. वैभवनं खूप वर्षांपूर्वी वाचलेलं वीणा गवाणकरांचं एक होता कार्व्हर घेतलं, तर वैष्णवीनं शोभा भागवत यांचं पालकत्वावरचं आपली मुलं हे पुस्तक घेतलं. लायब्ररी अगदी घराजवळ असल्यानं अवघ्या तासाभरात ते परतही आले. घरात टीव्ही सुरू झाला नाही की कुणी सवयीनं मोबाईलमध्ये डोकं खुपसलं नाही. ते चौघंही त्यांच्याही नकळत गॅजेट्स नसलेल्या त्या जुन्या पुस्तकांच्या काळात जाऊन पोचले. सलग दीड दोन तास वाचन करून ते सगळे आज खूप दिवसांनी सोबत जेवायला बसले. जेवताना टीव्ही सुरू नसल्यानं जेवतानाही मोजक्या पण छान गप्पा झाल्या. येणाऱ्या बाळाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनस्वास्थ्यासाठीही screen time ठरवून कमी करण्याचं महत्त्व त्यांना जाणवलं. कारण एरवी सतत मोबाईल बघितल्यानं जी चिडचिड व्हायची, जो अस्वस्थपणा यायचा, तो आज आला नव्हता. एरवीपेक्षा रात्री झोपही लवकर आली आणि पडल्या क्षणी झोप लागलीही.
हे सगळं वैष्णवीच्या डोक्यात आलेलं ते तिनं स्क्रीन टाईम संदर्भात अलीकडेच वाचलेल्या एका लेखामुळे. वरवर निरुपद्रवी वाटणाऱ्या वाढत्या स्क्रीन टाईमचे मनावर आणि शरीरावर होणारे परिणामही किती भयंकर असतात हे त्यात मांडलं होतं. विशेषतः बाळं आणि लहान मुलांना स्क्रीनची कशी चटकन सवय लागते आणि ते कसे त्याला ॲडिक्ट होतात हे त्यात स्पष्ट केलं होतं. युकेमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अहवालाचं उदाहरण देताना त्यात म्हटलेलं की दरवेळी मुलांच्या हातात मोबाईल देणं म्हणजे त्यांना एक ग्रॅम कोकेन देण्यासारखं आहे. थोडक्यात ड्रग्ससारखंच मोबाईलचं व्यसन हे घातक असून त्याचे मुलांवर दूरगामी परिणाम होतात. याउलट वाचनासारख्या सवयी अंगी बाणवल्यानं बाकी कामांच्या ताणातून कसा मोकळा श्वास घेता येतो हे देखील विशद केलं होतं. आपल्या बाळानं आईबाबांकडून आणि आजी आजोबांकडून स्क्रीन टाईमचं दुखणं घेण्यापेक्षा वाचनासारख्या चांगल्या सवयींचा वसा घ्यावा असं वैष्णवीला मनापासून वाटत होतं. त्याची सुरुवात तरी उत्तम झाली होती. घरच्यांचा समंजसपणा आणि बाळासाठी स्वतःमध्ये बदल करण्याची इच्छा बघता त्यांच्या घराचा प्रवासही स्क्रीन टाईमकडून बुक टाईमकडे होईल अशी आता तिला आशा वाटत होती. आता आपण ऐकले Aparna Joag यांच्या आवाजात screen time ते बुक टाईम ही कथा. लेखन Mohini Medhekar. कथा संकल्पना Bhushan Wani. ही crescent ची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.